आपण नेहमी वाटाण्याची भाजी खाल्ली असेल, पण हिरव्या वाटाण्यांची आपण चटणी ही पद्धत वापरून एकदा केली तर तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाणार. एक भाकर खाण्याऐवजी तुम्ही दोन भाकरी खाणार, इतकी अप्रतिम चवीची ही चटणी होते. आणि आता सध्या हिवाळा आहे, जानेवारी महिना सुरू आहे, तर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला हे हिरवे वाटाणे मिळतात आणि स्वस्त देखील असतात. सीझनमध्ये भरपूर आपल्याला खायला मिळतात. तर ती ही चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. अगदी साधी सोपी पण अगदी टेस्टी अशी ही चटणी होते. बाजरीची भाकर, त्याच्याबरोबर कांदा, वरण भात मस्तपैकी बेत होतो. तर अशी ही अप्रतिम चवीची वाटाण्याची चटणी आपण कशी केली ते बघूया. आपल्या घरी लोखंडी कढईत असेल तर तुम्ही लोखंडी कढईतच ही भाज चटणी करू शकता, खूपच टेस्टी होते. तर मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरवी मिरची त्यात टाकली आणि ती फ्राय करून घेतली. तर झाकण ठेवलं म्हणजे ती उडत नाही मिरची तळताना. तर याप्रमाणे मी मिरची आणि लसूण फ्राय करून घेतलं. चटणीसाठी आपल्याला याची चटणी करायची आहे. आणि आता त्याच तेलामध्ये आपल्याला हे जे वाटाणे आहे ते फ्राय करून घ्यायचे आहे. तर साधारण पाव किलो वाटाणे असतील हे सोलून. पाव किलो वाटाण्यासाठी चार ते पाच हिरवी मिरची आणि पाच ते सहा लसूण पाकळी इनफ आहे. जर आपण जास्त तिखट खात असाल तर मिरची टाकू शकता जास्ती, आपली चॉईस आहे. आता त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे वाटाणे जे फ्राय होताना त्याला वाटाण्याला पण एक मीठ चांगल्या प्रकारे लागलं जातं. आणि आता एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे, लगेच वाफून होतात. आता चटणी करायची आहे आपल्याला, तर त्यासाठी ही हिरवी मिरची आणि लसूणमध्ये कोथिंबीर टाकायचं आणि त्यात परत आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक छोटा चम्मच जिरं टाकायचं. आणि आता हे वाटून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये किंवा पाट्या पाटा असेल तर एकदम छान, पाट्यावरची चटणी तर आणखीनच चांगली लागते. आता हे आपले वाटाणेसुद्धा वाफून झालेत.
परत थोडे वाफवून घ्यायचे आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचे. लवकर शिजतात कोवळे असल्यामुळे ते. ते फ्रोझनचे वाटाणे खाण्यापेक्षा आपण सीझनमध्ये आपल्याला पाहिजे तितके आपण वाटाणे खाऊन घ्यायचे. फ्रोझनपेक्षा हे वाटाणे जास्त हेल्दी असतात. आता त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करायसाठी आहे, चटणी फोडणी द्यायची. तर मी अगदी थोडंसं मोहरी टाकलं त्याच तेलामध्ये, परत तेल टाकलं नाही, अगदी कमी तेलातच पण छान अशी चटणी ही होते आपली. आता थोडंसं मी यात ओवा टाकला, तर ओव्यामुळे सुद्धा आपल्या या चटणीला अगदी छान अशी चव येणार आहे. आणि जिरं तर आपण चटणीमध्येच टाकलं होतं. तर आता हे वाटलेली चटणी यात टाकायची आणि अगदी थोड्या तेलावरच ही परतून घ्यायची चटणी. यात कोथिंबीर आहे, लसूण, हिरवी मिरची, जिरं, मीठ आपण सगळंच टाकलेलं आहे. आता ही परतून घेतल्यानंतर आपण त्यातच आता ते जे वाटाणे फ्राय केले होते ते टाकायचे आहे. थोडंसं मीठ लावूनच आपण हे फ्राय केले होते, त्याच्यामुळे आणखी ते टेस्टी लागतील. आता हे वाटाणे मिक्स करून घ्यायचे चटणीमध्ये आणि वाटाणे तर आपले शिजलेलेच आहे. फक्त आता हे स्मॅशरच्या सहाय्याने आपल्याला ते थोडे स्मॅश करून घ्यायचे आहे. किंवा मग स्मॅशर नसेल तर आपण तांब्या असेल तर तांब्यानी स्मॅश करून घ्यायचे. तर बघा याप्रमाणे थोडेच, मी जास्त नाही, थोडेच स्मॅश करून घेतले. जास्त बारीक वाटले की मग ते चव देत नाही, तर बस असं हलक्या हातानेच आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. आणि हिवाळा आहे आणि ही चटणी आणि बाजरीची भाकर अप्रतिम चवीची, म्हणजे मी एक भाकर खाण्याऐवजी दोन भाकरी नक्कीच खाणार, इतकी छान अशी चटणी होते.
आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी बाजरीची भाकरी, कांदा, अप्रतिम चवीची अशी ही चटणी तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि त्याच्याबरोबर वरण भात मस्त असा बेत होतो. तर अशी ही वाटाण्याची चटणी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.